भारत की दे। वन दे थकला मार सगळे तुम्ही लोक वन दे भारतीय जनता पक्षाचे कोपरगाव को नगरपालिकेचे आपले उमेदवार सन्माननीय संधानजी यांच्या प्रचारार्थ आज उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्य मुख्यमंत्री आमच्या सर्वांचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मंत्रिमंडळातील माझे सहकारी मान्य गिरीश भाऊ महाजन आपल्या माजी आमदार सौ स्नेहदत्ताई ओले माझे मित्र आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष मान्य दादा विधानसभेतले माझे सहकारी विक्रमजी पाचपुते मान्य विवेक भैया कोल्हेबी काका बोरावके भारतीय जनता पार्टी आरपीआय लोकशाही घाड्याचे सर्व उमेदवार पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र आज आपल्या जिल्ह्यामध्ये ही पहिलीच प्रचाराची सभा आहे आणि आज या जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाला मतधक्के मिळवून देण्यासाठी आणि सर्व उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे उभे आहेत त्यांना निवडून देण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर एक मोठी चांगली सुरुवात आपल्या भारतीय जनता पक्षानं केली आणि आज राज्यभरामध्ये शंभरहून अधिक जागा बिनविरोध आणण्याचं काम मान्य फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि चांगली मला वाटतं आपल्या एक शुभ शकून म्हटला पाहिजे या दृष्टीने या संपूर्ण निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे अनेक ठिकाणी आघाड्या आहेत बिघाड्या आहेत परंतु विधानसभेच्या प्रचंड यशानंतर सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि एक राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपला करून दाखवायचा ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आहे आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात मान्य मुख्यमंत्री मोदय उल्लेख करतील परंतु आपल्या आहिल्या नगरकरता यात विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा ता, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसंतीला जागा देवी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वर्तन ठरणारे निर्वंडे प्रकल्प चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्यामुळं पूर्ण होऊ शकला दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला आणि आज पश्चिम माहिन्यांचं पाणी असेल दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं आणि हा संपूर्ण जो जेरात भाग आहे संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असताना आपला भाग आहे समन्यानपाठी पाणी वाटपांना प्रवेश झालेला संपूर्ण भाग आहे मला वाटतं या पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणण्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपाप सुटतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले पदाचे उमेदवार आहेत दोन ठिकाणी आपल्या मित्रपक्षाचे उमेदवार उभे आहेत ज्या ठिकाणी आपली महायुती आहे परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरिकांनाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवारी उभे आहेत त्यासाठी बाकी राज्याचे विषय मी बोलणार नाही त्याच्या संदर्भात ताईने उल्लेख केला भाईने सगळे ठराव मंजूर केले आता त्याबद्दल मान्य मुख्यमंत्री मोदी आधी भाष्य करतील परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो फक्त आणि फक्त मान्य संधान जे आहेत हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मानामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही आणि निवडणुका ज्या स्वच्छांचा करणार आपण समोर गेलं पाहिजे किंतु परंतु ठेवण्यामध्ये काय असं सगळे तुम्ही मला आका म्हणा काही म्हणा मला वाटत नाही तर तुम्हाला हे सांगितलं पाहिजे एकदा आकाच्या मानात आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला शब्द करून दाखवू शकतो आपण त्यामुळे आपण आपल्या वक्तव्या जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे कोणला हक्का म्हणायचं कोणला काका म्हणायचं कोणला बाका म्हणायचं हे याला मर्यादा पाहिजे आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतो उतळेपणानं यश मिळत नाही हे तुम्हाला सांगून टाकतो नंबर पण आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे आणि मी साहेब आपल्याला खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून आपल्या खात्री आणि म्हणून आमच्या बाजीला शंका ठेवण्याचं कारण नाही काय आमती मामाच्याबद्दल नाही मामावर बोलत राहते पण तिथं अधिकार विचारीच हरकत नाही मामा हे शांत स्वभावाचा स्थान करतो सगळं मी शांत माणूस तुम्हाला माहिती आहे की रे नाही माहीत तुम्हाला शांत आहे मी काय कोणाला त्रास देत नाही काही तुम्हाला मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही आणि मी आमच्या आमच्या भाषेला मी सांगू इच्छितो सेनेचाही तुम्ही चिंता करू नका निवडणूक आम्हाला जिंकणार आहोत काहीतरी आपल्या मनात शंका ठेवू नका निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल त्यांना त्यांचा अनादर होईल असंही कोणतं काम आम्ही करणार नाही की मी मान्य मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड देखील निवडून द्यावं अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र